ते पाठवलं का विशालला प्रसाद जरा? हा वाजले साडेचार. अजून पण अजून पण हॉटेलवर पोहोचलेलो नाही. काल आम्ही प्रसादच्या रिलेटिव्हच्या घरी होतो, त्याच्यामुळे काल ब्लॉग काढता नाही आला आणि आता पण इथल्यानंतर ना ते गाडीचा ब्लॉग काढायचे, त्याच्यामुळे जरा समजून घ्या. ठीक आहे. तर आजचा प्रवास जम्मूचा प्लॅन कॅन्सल करून आम्ही मनालीसाठी चाललो, कारण आमचे सगळे मास्टर प्लॅन आहेत. ठीक आहे. तर आता आम्ही निघालोय. काल प्रसादच्या प्रसादच्या रिलेटिव्हच्या घरी थांबलेलो काल, त्याच्यामुळे काल तिथे व्हिडिओ वगैरे काही काढता आल्या नाही किंवा आम्हाला आवडला नाही काढायला. काल त्यांनी मस्त व्यवस्थित सोय केली, झोपायची, जेवायची, प्लस सकाळी नाश्ता, त्यानंतर दुपारचं जेवण सुद्धा त्यांनी बांधून दिलेलं आहे. म्हणजे आजचा आपला ऑलमोस्ट बऱ्यापैकी बजेटमध्ये टूर चालले, जसं बजेट नाव ठेवलाय टूरचा. ठीक आहे. तर आता आम्ही चाललोय मनालीला. कालपर्यंत तर आम्ही जम्मूचा प्लॅन केलेला का जम्मूला जाऊ जम्मूला जाऊ, पण आज रात्री जेव्हा आम्ही न्यूज वगैरे बघितला तर जम्मूचे रस्ते अजून तरी व्यवस्थित ओपन नाही झालेले श्रीनगरचे, तर त्याच्यामुळे आम्ही मनालीला आज चाललोय. आता मनाली इथून जवळजवळ अडीचशे तीनशेच्या आसपास का चारशेच्या आसपास काहीतरी आहे, एक्झॅक्टली लक्षात नाही, कारण काल खूप गोंधळ झालेला आहे. तर आता वाजलेत अकरा. थोडा गाडीचं काम आहे, गाडीचे एक दोन ॲसेसरीज घ्यायचे, कारण आता काल आम्ही रील बघितल्या, व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये छोटा छोटा स्नो चालू झालाय. छोट आपला जोजिला पास आणि उमलिंगलाला पण ना रे, जोजिला आणि उमलिंगलाला पण स्नो बऱ्यापैकी रोडवरती आलेला आहे. तर त्याच्यासाठी काही गोष्टी आम्हाला जॅकेट वगैरे आमचे महाराज महारथी घरी ठेवून आले, तर आता ते घ्यायचे. बघ, दुष्काळात तेरा महिना. आता चांगले सीन येतील. आणि गोप्रोचा माउंट झालाय स्लिप, स्लिप मध्ये त्याचा नटच पडलाय. आपल्याला घ्यायची जेरी can, Jerry can घ्यायला, जेरी can light घ्यायचे. आता इथं बघू, टाकू का वरची पंचवीस हजार वाले.
बाहर निकाल दीजिए. हम लोग आपको सबसे अच्छी क्या चीज़ दे रहे हैं आज? ब्लैक फिल्टर तो है ही आपके पास, राइट? एंड येलो फिल्टर और जैसे आपको कोई काफ़ी धुंध में चले गए तो प्रॉपर कटिंग करेगा येलो.
और जो आपको लाइट्स बोलते हो
वो मेरा लड़का लेके आ रहा है ना उधर से।
हाँ हाँ
हाँ, बैठिए जरा आप लोग प्लीज, क्योंकि वो कहीं से भी नहीं कंपनी पकड़ती उसको। सर आती है वो कितने की होगी? आप हद मार के ढाई हजार या दो हजार के आड़े में। हम बेचते नहीं है, कहोगे तो स्पेशल मंगवा के फिर आपको देंगे हम।
नहीं नहीं, ऐसे में थोड़ा कम में ये
नहीं, इससे नीचे, इससे नीचे। ये मैंने बिल्कुल आपको लाइक जो एक अच्छा ब्रांड बेसिक।
क्या रे?
ऑनलाइन करनी
हाँ, ऑनलाईन आहे.
उस पर करानी है पेमेंट।
काय कशाला काढणार? मी पे करून टाक ना.
पासवर्ड नाही बाबा.
नंबर है आठ सौ तिरासी ओ थ्री सिक्सटी थ्री।
ओके.
टाकू
फायनली जेरी can घेतलेला आहे.
सीट बेल्ट लाव.
सीट बेल्ट लाव, सीट बेल्ट लाव.
तर आत
फायनली आपण जेरी can घेतलंय. मुंबईमधून पूर्ण Chandigarh मध्ये आलो, शेवटी Chandigarh ला येऊन भेटलाय. ते पण रात्री त्यांना फोन करून सांगितलेला की आम्हाला Chandigarh ला की आम्हाला जेरी can पाहिजे, तेव्हा त्यांनी अवेलेबल केलंय. आणि आपल्या इथं ह्याच जेरी कॅनचे नऊ हजार सांगितलेले, तोच जेरी can आम्हाला वीस लिटरचा इथे सहा हजारामध्ये पडलाय.
सहा हजार.
लाईट टाकायच्या होत्या येल्लो कलरच्या, पण त्या काय आमच्या बजेटमध्ये बसल्या नाही. दुसरीकडे बघून मिळाल्या तर, नाही तर मग तशी पण ओव्हरनाईट जर्नी नाही करायची आम्हाला. तर मग त्यानुसार आम्ही शक्यतो याच लाईटवरती प्रवास करू शकतो. ठीक आहे, आता आपण चाललो आहे मनाली.
आणि आता कुठे चाललोय आपण?
मनालीला इथून दोनशे सत्तर ते दोनशे ऐंशी किलोमीटरची रनिंग आहे.
जपिका.
तर आता वाजलेत एक, म्हणजे सात ते आठ तासाची रनिंग आहे. जेवढ्या लवकर आपल्याला इथून निघता येईल तेवढ्या लवकर आम्ही इथून निघतोय, कारण Chandigarh खूप ट्रॅफिकवाली एरिया आहे. तर आता डायरेक्ट तुम्हाला हायवेला भेटूयात. बाय. जसा जसा डोंगरांकडे चाललोय तशी तशी डोंगर दिसायची सुरुवात झालीत. म्हणजे अजून इथून मनाली जवळजवळ दोनशे किलोमीटर आहे, तरी पण असं क्लायमेट बघ किती मस्त वाटतंय. डोंगर विंगर असं बघायला मस्त वाटतंय. फक्त वातावरण नीट राहायला पाहिजे, म्हणजे सगळं व्यवस्थित होईल. नाही एक दोन तरी तरी आजारी पडतील. बघणार रे यार, जसा जसा चाललोय ना तशी तशी मजा यायला लागली. म्हणजे काय ते डोंगर, काय ती झाडीवाली सिस्टम आहे रे सेम.
काय तो डोंगर.
काय तो रस्ता, लय मजा लय मजा येईल. बघू आता करणचा कुमारचा बघाय लँडस्लाईड झालेले आहेत. खरंच रे रस्ते बंद असतील म्हणून तर लोकांना येऊन देत नसतील एवढ्या मोठ्या मोठ्या.
गाडी धुवून घेऊ जरा, लय माखलेली मस्त. तर बघ काचा बिचा कशा झालेला गाडीच्या. जरा गाडी व्हिडिओ व्यवस्थित येत नव्हता, बाकी काही नाही, व्हिडिओ व्यवस्थित येत नव्हता काचेतून. आणि आता गाडी माखलेली पण खूप. आईला आत्ताच गाडी धुवून निघालो. पाऊस बघ कसा लागलाय. पाऊस जाऊ दे, गाडी धुतल्यानंतर एक गोष्ट कळाली का गाडीची फ्रंट विंग शीट ब्रेक झाली. आईला दुष्काळ तेरा महिने बघा. इथं आत्ता समजलं. आता इथं काय करू सांगा. पाऊस मधीच येतोय मधीच जातोय. काढू हलती पण गाडी. हे पाठवला का रे विशालला प्रसाद करण?
पाठवलं
हा
पाठवलं ना पाहिजे. एक
व्ह्यू बघा व्ह्यू. तर थांबलोय थोडासा आम्ही आणि आमच्या मागे एक फक्त एक स्विफ्ट होती, ती आता गेली. आम्ही थांबलोय दोन मिनिटं, कारण तो आमच्या पुढे जो आम्हाला घेऊन चाललाय.
ना
तर बोललो सर.
बॅगेत टाक प्रतीकच्या चेन खोलून पटकन.
अरे फोन आलाय समजत नाही याला डोर
हिरोडने
कुमार मॅप टाकून ठेव रे.
पण तो मॅप पण आता जरा सरकडलाय.
सरकडणार नाही राहील.
नेट नेटवर्क नाही.
बावीस किलोमीटर आहे कुल्लू. मी समज दोनच किलोमीटर आहे घरी बोल बरा.
व्हिडिओ बंद कर.
आज काय काय प्रॉब्लेम झाले बघ ना. पहिले गोप्रोचा माउंट तुटला, नंतर गाडीची विंग शीट तुटलेली दिसली. आता तिसरा प्रॉब्लेम झाला परत आजच्या दिवसातला, फॉगलॅम्पची लाईट वायर वायर ब्रेक झाली. आता अप्पर डिप्परवरती चाललोय. चलो ठीक आहे, अप्पर डिप्परवरती जाऊ. पण आता काय हा रस्ता जो आहे हा काही करून आम्हाला वेळेत पोचायचे, नाही तर हा बंद होणार आहे. जर आम्ही पोचलो नाही, रस्ता राहील तर रस्ता बंद केला प्रॉब्लेम होईल. बिचारा तो समोरची चालली गाडी चालली आमच्या पुढं, तो आमच्यासाठी थांबलाय, नाही तर एवढ्याला कधीच गेला असता.
क्रेटावाला
क्रेटावाला तो लोकल आहे.
कुल्लूचा त्याचा कपाट.
आईला
याची पूर्ण ठेवून घेतो का ठेवलं सिग्नल दिले त्यांनी.
मी गाडी
दिसतंय.
हीच होती का? हे बघ, इथेच मागाशी गाड्या चढत नव्हत्या ना, इथलीच भेटेन ती. आपला व्हिडिओ बोलतो, इथलीच पोलीस बोलले ना मागाशी, तर येणाऱ्या गाड्या चढत नव्हत्या, तर आपली बघ कशी उभी झाली डायरेक्ट गाडी.
हम्म.
अरे डेंजर काम झालं आपल्या इकडे.
स्टार्टिंग आहे रे.
लडाखला काय नाही एवढं.
लडाखला काय नाही रे एवढा.
लडाखला पण अजून त्या ह्याच्या- याला जायचे ना श्रीनगरला.
कशाला कुठं
इकड.
बघ गाडीचा फायदा आता होते. चिखल बघ, इथं लँडस्लाईड झालेली वाटतं मागाशी. नाही लँडस्लाईड नाही रे, फक्त चिखल झालाय. बरोबर. तो पोलीसवाला बघ त्या चढणीला गाड्या धक्का मारून चढवायला घेतल्यात. हो इथंच वाटतंय इथं.
हम्म, इथंच.
बाबा बाबा बाबा, एकदम खतरनाक काम आहे इकडे.
डायरेक्ट.
थांबली नाही ना, डायरेक्ट खाली आहे गाडी. बाबा बाबा, ती स्विफ्ट बघ कशी नेली त्यांनी.
हा, याला जाऊ दे, लेट जाऊ, ब्रेक नाही लागला ना याला, पप्पू येते लेट. काय
माडकर
पोलीस आहेत, पोलीस.
माडकर एकदम एक्स्ट्रीम आहे, एक्स्ट्रीम. आता बघ बाडे, आता दाखव, आता बघ कसं आहे. आई जवळ त्यांनी बघ कशी गाडी नेली. थांब. हे बघ.
है ना, टाक ना सोडून एकला.
बाबा बघितला का?
काय आलं रे?
अरे बा, अरे बा. खतरनाक होता, बघ, खतरनाक होता. हे खूप ते बघ कसं आहे, डायरेक्ट खालती जाईल.
लेफ्टला लेफ्टला.
ऐंशी किलोमीटर, पंच्याऐंशी किलोमीटर घाटात गाडी चालवल्यानंतर आता कुल्लू हायवेला जॉईंट होतोय आम्ही. पण तो अजून पण आमच्या जोडीलाच आहे बघा. ऍक्च्युली तो पण कुल्लूलाच चाललाय, पण तो लोकल असून आमच्यासाठी स्लो स्लो, बाकी सगळ्या गाड्या फास्ट गेलेल्या आहेत. म्हणजे खरंच कोणीतरी रस्त्यात मिळतो देवासारखा, पण तो आमच्यासाठी देवच होता आज. बघ आता इथून किल्लू, किल्लू नाही रे, कुल्लू आणि मग मनाली. फायनली आता परत Chandigarh Manali हायवेवरती आम्ही लागलेलो आहे. हाच हायवे मागं थोडासा काय प्रॉब्लेम झालेला त्याच्यामुळं बंद केलाय. आता परत आम्ही हायवे लागलोय, म्हणजे इथून जवळजवळ हॉटेलचं रनिंग आहे फिफ्टी सेवन किलोमीटर, तरी पण सव्वा दहाचा टायमिंग दाखवतोय, म्हणजे अजून दीड तास. तर ठीक आहे, हळूहळू पोहोचू हॉटेलला. आता जरा ड्रायव्हिंगवरती फोकस करू. एकदम खतरनाक लेवल झालेली आहे Chandigarhची, मनालीची.
थांब रे, मोबाईल वर पडते.
ते इथं दरवाजा लागतो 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 लागतो.
आपको तो जाना है, मैप लगाया, मैप लगाया ना, मैप में एक तो रास्ता पड़ेगा, फिर बताएगा, फिर वहां से फिर मतलब कि परे नहीं जाना, परले वाला हाईवे पे नहीं जाना, तो परले वाला हाईवे है उस पर नहीं जाना, क्योंकि वो आगे जाके बंद है, फिर उधर उधर रोटेट होना पड़ेगा, है ना।
हाँ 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 बराबर.
तो अब आपने सीधे मतलब कि मैप बताएगा, इस तरफ से एक पुल आएगा आगे जाके ना, ऐसे को,
हाँ बराबर, पुला के लेफ्ट लेफ्ट मार के मेन रोड बोल रहे हैं.
हाँ मेन रोड पे नहीं, उससे नीचे की तरफ जाना आपने, जो मतलब कि नीचे की तरफ से सीधा लेफ्ट लेफ्ट बैंक बोलते हैं, मैप में आ जाएगा, वहाँ से सीधे चले जाना, वहाँ से पुल आना, कोई भी दिक्कत हो मेरे को कॉल कर देना, नहीं तो सोचा यहीं रहो, हैं आए तो है सुबह चल जाना,
हाँ हाँ चले जरूर जरूर, thank you. नहीं नहीं आ, नहीं नहीं आऊंगा, अगर कुछ दिक्कत रहेगी ना तो जरूर फोन करूंगा. अभी कैसे उनको फोन करके बोले तो
हाँ मेरे कोई नहीं लगेगा उसको दिक्कत नहीं लगेगा पता तो मेरे को कॉल कर लेना, है ना।
जरूर जरूर, चलो thank you.
ठीक है जी, ठीक है।
तर बघ आता वाजलेत पावणे बारा. प्रसादच्या रिलेटिव्हने आपल्याला जेवण दिलेला, नशीब तो ठेवला ना दादा वांदे झाले असे सगळे उपाशी आहेत. सकाळी सबवेमध्ये जो नाश्ता केला त्याच्यावरती अजून आहेत.
दुपारचं जेवण आहे.
दुपारचं जेवण आता करायला घेतलंय. वाजलेत पावणे बारा. हॉटेलचा टायमिंग होता संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पोचू. मग आता सहा तास ऑलरेडी लेट असून अजून पण गॅरंटी नाही का रस्ता किती असं चालू होईल. ठीक आहे, आता जे आहे ते खाऊन मोकळा होतो, तोपर्यंत बाकीची वाट बघत बसतो. आता गाडी चालवायची. बघा इथं चार तास झाले आम्ही अटकलोय आणि आलेत कशामुळे अटकलोय बघा, या मेन ट्रेनमुळं. याला काय धंदे आहेत रे यांचे पण. वाजलेत किती आता? बारा बावीस. अजून आम्ही हॉटेलला पोचलो नाही आणि अटकले कशामुळं? मेंढ्यांमुळं. बघू आता, आता झोप पण यायला लागले थोडी थोडी, मलाच नाही यांना पण. आम्ही आहे तशाच जागेवरती आहेत, अजून काहीच बदल नाही. अख्खे ट्रॅफिक जाम झाले सगळीकडे. आता समोरून गाड्या आता चालू झाल्यात, कारण मेंढ्या गेल्यात. कारण मेंढ्याचा एक बघाशी तुम्हाला व्हिडिओ दाखवली, अजून मागे पण होत्या वाटतंय. चला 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 चला, निघाल्या गाड्या. आता असं आलंय कधी रूमला जातो आणि कधी अंग टाकतो.
बघ जरा कुठपर्यंत जाते बघ.
अजून कुठपर जाते काय ते, गाड्या तर हल्ल्यात. तो एक दोन तीन सगळे सगळे चारी या चारीच्या तोंडावरती बारा वाजलेले आहेत. तोंडावरती ना घड्याळामध्ये पण.
तर रूमवरती गेल्यावर आंघोळ करायची, जेवायचा, छू. दोन स्टे मनालीमध्ये, आजचा उद्याचा पण स्टे मनालीतच, फुल रेस्ट. उद्या गाडीच चालवायची नाही. आज हैराणी झाली गाडी चालवून. गाडी चालवून म्हणजे चालवली तरी किती, बारा तास गाडी चाल नाही, बारा थांब, बारा वाजता निघलोय, बारा बारा ना चार दहा म्हणजे किती गाडी चालली, दहा वाजता निघलो ना, चौदा पंधरा पंधरा तास गाडी चालली असेल, त्यातली पाच तास तर गाडी उभीच असेल एका एका ठिकाणी. भयंकर अवस्था आहे नॅशनल जिओग्राफी. आईच्या गावात कसा काम. वाजले किती? पावणे दोन.
दोन वाजले.
Three hours later.
बघ वाजलेत साडेचार.
एवढं लाईट आहे.
अजून पण अजून पण हॉटेलवर पोचलेलं नाहीयेत. हा पोलिसांनी गाड्या सोडल्यात कुठल्या तरी रोडनी. रोड एवढा डेंजर आहे की डायरेक्ट उतार आहे. अगं अगं ग ग ग आईला डेंजरस आहे.
हात माझी तिथं नाही ना, आता कुठं टाकायची इच्छा नाही सध्या. आजच्या.
थांब रे, असं ऑफ रोडचं मजा चालू आहे. अशा रोडवर टाकली गाडी, ते मोबाईल पण स्टेबल राहत नाही. ती गाडी
आलो.
हे सगळे सफरचंद बघतायत. बघ, सहा तासानंतर चांगला रस्ता लागलाय. चांगला म्हणजे कुलू मनालीवाला. तो कसा वाहून गेलेला आहे जिकडून तिकडून.
लेफ्टला
बाबा बाबा
राईट मार फुल.
फुलच लाईट आहे. फायनली हा
हे रूमची
रूमवरती पोचलोय का. हा अरे वा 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 वा, एकदम पद्धतशीर. हा एकदम पद्धतशीर काम आहे. चला, दमून आल्यानंतर ही गोष्ट दिसणार आणि ही गोष्ट दिसणार लय महत्वाची आहे.
हा पण
आता वाजलेत पाच, पाच वाजता आलोय आणि सगळं व्यवस्थित आहे. लय बरं वाटलं. बाथरूम बिथरूम क्लीन, डन डन डन. हे बघ, हे बघ गरीबचा.
वरती बघ, इकडे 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 इकडे. नाही.